आपण पाहताय सह्याद्री न्यूज, सत्याची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल. गिरणा धरणातून आज आवर्तन सोडले, निम्म्या जिल्ह्याला दिलासा. आवर्तन 10 ते 15 दिवस नदीपात्रात राहून पुढील 45 दिवसांची पाण्याची गरज भागणार. गिरणा धरणातून सोडलेल्या आवर्तनामुळे मालेगावसह चाळीसगाव औद्योगिक वसाहतीलाही होणार फायदा. गिरणा धरणातून आज सकाळी 6 वाजता पेयजलासाठी तिसरे आवर्तन सोडण्यात आलंय. यामुळे निम्म्या जिल्ह्याला दिलासा मिळणार आहे. हे आवर्तन 10 ते 15 दिवस नदीपात्रात राहून पुढील 45 दिवसांची पाण्याची गरज भागवणार आहे. याचा फायदा जळगाव जिल्ह्यातील 5 तालुक्यांना होणार आहे. गेल्या वर्षी मर्यादित साठा असल्यानं सिंचनावर मर्यादा आल्या होत्या. मात्र यंदा धरण भरल्यानं गिरणा खोऱ्यातील शेतीसाठी 3 आणि मन्याडमधून 2 आवर्तनं देण्यात आली आहेत. याचा फायदा हजारो हेक्टर क्षेत्रातील शेतीला झालाय. पाचोरा भडगाव नगर परिषद आणि चाळीसगाव औद्योगिक वसाहतीच्या मागणीनंतर हे आवर्तन सोडण्याचा निर्णय झाला होता. उन्हामुळे झपाट्यानं होणाऱ्या बाष्पीभवनाच्या पार्श्वभूमीवर पाणी काटकसरीनं वापरण्याचं आवाहन चाळीसगाव पाटबंधारे विभागानं केलंय. अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.